आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज.
LIC Sangli कार्यालयातील विनीत महेंद्रकर यांच्या कन्या जन्मानिमित्त वृक्षारोपणाचा अनुकरणीय उपक्रम. LIC Sangli कार्यालयात कार्यरत असलेले विनीत महेंद्रकर यांना नुकतेच कन्यारत्न प्राप्त झाले असून या आनंदाच्या क्षणी एक झाड लावण्याचा संकल्प त्यांनी केला आहे. या संकल्पाची प्रत्यक्ष अंमलबजावणी मिरज येथील सुबोध ऊर्जा पार्क सिव्हिल हॉस्पिटल परिसरात करण्यात आली. या वृक्षारोपण कार्यक्रमात विनीत महेंद्रकर यांचे बंधू श्री मनीष स्नेही, श्री मालोजीराव माने, वैद्यकीय विद्यार्थी श्री जगदीश यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. मिरज शहरातील प्रतिथयश अस्थिरोग तज्ज्ञ माननीय डॉक्टर किरण प्राणी यांनी उपस्थित राहून श्रीफळ व गुलाबपुष्प देऊन महेंद्रकर बंधूंचा सन्मान केला. यावेळी बोलताना डॉक्टर प्राणी म्हणाले की हा विचार अत्यंत अनुकरणीय आहे. प्रत्येकाने आपल्या पुत्र किंवा कन्या जन्मानिमित्त असे उपक्रम राबवले तर देशात किमान 150 कोटी वृक्ष लागवड सहज शक्य होईल. विशेष म्हणजे वृक्षारोपण झाल्यानंतर तात्काळ QR code असलेली नेमप्लेट लावण्यात आली. ही nameplate best out of waste संकल्पनेतून तयार करण्यात आली असून लिथियम बॅटरी उत्पादनात वापरल्या जाणाऱ्या इपॉक्सी शीटच्या वेस्ट तुकड्यांपासून ती बनवण्यात आली आहे. ही बाब उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेणारी ठरली. या उपक्रमासाठी श्री सुधीर गोरे यांनी जागा उपलब्ध करून दिली, तसेच संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन केले. याबद्दल उपस्थितांनी गोरे कुटुंबियांचे आभार मानले. तसेच गोरे कुटुंबियांच्या दररोज एक वृक्षारोपण या संकल्पनाला सहकार्य करण्याचे आश्वासनही उपस्थितांनी दिले.